नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीतील विषय इतिहासामधील चौथ्या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. आपल्या चौथ्या प्रकरणाचं नाव आहे भारतीय कलांचा इतिहास. या प्रकरणाला प्रत्यक्ष सुरुवात करण्याआधी या प्रकरणामध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांचा अभ्यास करायचा आहे, काय काय गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. या प्रकरणामध्ये आपल्याला कला म्हणजे काय, या कलेचे कोणते दोन प्रकार आहेत, त्या दोन प्रकारांचं वैशिष्ट्य काय आहे, या कलेच्या कोणत्या दोन परंपरा आहेत, त्या प्रत्येक परंपरेचं स्वतःचं काय वैशिष्ट्य आहे, या परंपरेमध्ये असलेले जे कला आहेत या कलेमध्ये कोणकोणत्या वेगवेगळ्या कलांचा समावेश होतो आणि हे प्रकार, कलेचे प्रकार आणि परंपरा या दोन्हींच्या संयोगामधून कलेची कोणती शैली विकसित झालेली आहे, कशी विकसित झालेली आहे, तिचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांचं उदाहरण काय आहे, त्यानंतर या कलेच्या परंपरेमधून लोकांना व्यवसायाच्या कशा संधी उपलब्ध झालेल्या आहेत, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला या प्रकरणामध्ये करायचा आहे. या प्रकरणातील आपला पहिला घटक आहे कला म्हणजे काय. कलेचा, कोणतीही कला जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याचं जीवन जगत असताना, रोजचं जीवन जगत असताना जे अनुभव आलेले असतात, त्या अनुभवातून त्याला जे ज्ञान प्राप्त झालेलं असतं, त्या ज्ञानाच्या माध्यमातून त्याच्या मनामध्ये ज्या भावभावना तयार झालेल्या असतात, त्या भावना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी त्या व्यक्तीकडून केली जाणारी कृती म्हणजेच कला होय. थोडक्यात, जेव्हा कोणत्याही कलेची निर्मिती होते तेव्हा त्या कलेच्या निर्मितीमागे त्या विशिष्ट कलाकाराच्या मनातील भावना, त्यानंतर त्याला आलेले अनुभव, त्या अनुभवातून त्याने प्राप्त केलेले ज्ञान आणि ते सर्व लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी त्याने कोणत्या कौशल्याचा वापर केलेला आहे, थोडक्यात त्याची कल्पकता, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास या कलेमध्ये आपल्याला करावा लागतो. या कलेचे एकूण दोन प्रकार आहेत, दृककला आणि ललितकला. यामध्ये ललितकला हा जो प्रकार आहे, या ललितकलेमध्ये जे ललितकला म्हणजे व्यक्तीच्या अंगी असलेली जी कला आहे तिचा समावेश या ललितकलेमध्ये केला जातो. तर दृककला म्हणजे पूर्वीपासून अस्तित्वात असलेले जे वेगवेगळे कलेचे नमुने आहेत किंवा जे काही वेगवेगळे अवशेष सापडलेले आहेत त्यांचा अभ्यास या दृककलेमध्ये केला जातो. मग या कलेच्या दोन परंपरा आहेत, लोककला आणि अभिजात कला. यामध्ये लोककला म्हणजे प्रत्यक्ष जीवन जगत असताना लोकांना आलेले जे अनुभव आहेत ते अनुभव त्यांनी वेगवेगळ्या चित्रांच्या माध्यमातून किंवा लोकांनी प्रत्यक्षपणे ते सांगितलेले असतात, त्याचा समावेश हा लोककलेमध्ये केला जातो. म्हणजे जेव्हा आपल्याला लोककलेचा अभ्यास करायचा असतो तेव्हा या लोककलेमध्ये लोकांच्या प्रत्यक्ष सहभागाची आवश्यकता असते. तर अभिजात कला म्हणजे ही अभिजात कलेचा अभ्यास करत असताना विशिष्ट चौकटीत राहूनच अभ्यास करावा लागतो आणि अभिजात कलेचा अभ्यास करत असताना आपल्याला प्रशिक्षणाची गरज लागते. पण लोककलेचा अभ्यास करत असताना कोणत्याही प्रकारच्या प्रशिक्षणाची गरज लागत नाही, कारण ही जी लोककला आहे ही प्रत्यक्ष व्यक्तीच्या अंगी निर्माण झालेल्या अनुभवातून उद्भवलेली आहे. तर अभिजात कला ही विशिष्ट हेतूने तयार केलेली असते, त्यामुळे ह्या अभिजात कलेचा अभ्यास करत असताना प्रशिक्षणाची गरज भासते. मग हे परंपरा आणि प्रकार याच्या दोन्हींच्या संयोगातून कलाकाराची एक विशिष्ट कलाशैली निर्माण होते. म्हणजे थोडक्यात कोणताही कलाकार जेव्हा आपल्या भावना व्यक्त करत असताना, आपले कौशल्य दाखवत असताना एक विशिष्ट पद्धत वापरत असतो आणि ती पद्धत जेव्हा विकसित होते आणि त्यालाच कलाशैली असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात या कलाशैलीमध्ये विशिष्ट एखाद्या प्रदेशाचं संस्कृती आहे किंवा त्यातील वातावरण आहे, या सगळ्या गोष्टींचा समावेश या कलाशैलीमध्ये होतो. या कलाशैलीचं जर उत्तम उदाहरण घ्यायचं झालं असेल तर मराठा चित्रशैली ही 17व्या शतकात उदयाला आलेली चित्रशैलीचा उदाहरण घेता येईल. या मराठा चित्रशैलीमध्ये मुख्यतः त्या कालावधीमध्ये कोणकोणत्या रूढी परंपरा होत्या, त्यांचे पोशाख कसं होता, त्यांचं राहणीमान कशा पद्धतीचं होतं, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्याला या मराठा चित्रशैलीमध्ये करता येतो. या मराठा चित्रशैलीचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे की जेव्हा ही चित्र काढली गेली तेव्हा ती रंगीत स्वरूपाची होती आणि ती भिंतींवर त्याचप्रमाणे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी हस्तकले म्हणजे कागदांवरती किंवा सुती कापडांवरती ती चित्र काढलेली होती आणि या चित्रांवरती रजपूत चित्रशैलीचा जास्त प्रभाव दिसून येतो. आणि ही जी मराठा चित्रशैलीचे हे जे नमुने आहेत ते आजही सातारा, वाई या ठिकाणी जे जुने वाडे आहेत त्या जुन्या वाड्यांमध्ये भिंतींवरती ही चित्र काढलेली दिसून येतात. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.